हार्टफुलनेस शैक्षणिक कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे उद्दिष्ट शिक्षक आणि विद्यार्थ्यांना हृदयानुभूती ध्यान पद्धतीवर आधारित सराव करून संतुलित, ध्येयनिष्ठ आणि आनंदी आयुष्य जगण्यास सक्षम करणे हे आहे, जेणेकरून त्यांना शाश्वत व उज्ज्वल भविष्य लाभेल. शिथिलीकरण व ध्यान या सोप्या साधनांद्वारे हार्टफुलनेस हे मनापासून, हृदयापासून परिपूर्ण जीवन जगण्याची कला आत्मसात करणे हे आहे. हार्टफुलनेस साधनेने आपण हृदयात खोलवर जाऊन हृदयाच्या शुद्धतेसोबत मनाचे देखील नियमन करणे शिकतो व आंतरिक रूपांतरण साध्य करतो आणि यामुळे आपल्या आंतरिक क्षमतेच्या विस्तारासाठी सहाय्य लाभते. हार्टफुलनेस शिक्षणामध्ये व्यापक कार्यक्रम आहेत, ज्यामध्ये शिक्षकांना सामाजिक व भावनिक कौशल्याचे प्रशिक्षण दिले जाते आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या वयाप्रमाणे जीवन कौशल्ये व नैतिक मूल्ये या पाठ्यक्रमामध्ये शिकविली जातात. या शिक्षक प्रशिक्षणामध्ये म्हणजेच टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राममध्ये शिक्षकांना एकत्रित वितरण मॉडेलद्वारे प्रशिक्षण दिले जाते, ज्यायोगे मुलांसाठी आमचे पाठ्यक्रम सादर करण्यात शिक्षकांना समर्थ व सक्षम केले जाते. हार्टफुलनेस कार्यक्रमांचा परिणाम सूक्ष्म व सौम्य आहे आणि याचा प्रभाव शिक्षक व मुलांना आंतरिक प्रेरणा देणारा व दीर्घकाळ टिकणारा आहे. जसे जसे शिक्षक हृदयाभिमुख होऊन अनुभव करू लागतात आणि विद्यार्थी देखील आनंदी होऊ लागतात, या कार्यक्रमांमुळे शाळांमध्ये अधिक संतुलन व सर्वांगीण विकास होऊ लागतो आणि परिणामाने समाजाचे सर्वांगीण कल्याण होऊ लागते. शिक्षकांच्या दृष्टीने बघितले तर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी शिक्षक सदैव समर्पित व तत्पर असतात. मात्र त्यांना वर्गातील वर्तमान वातावरणात सामाजिक आणि भावनात्मक अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अनेकदा विविध आव्हानांना सामोरे जावे लागते.
आमचा हार्ट नावाचा हा एक वर्षाचा शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजेच टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम शिक्षकांना हार्टफुलनेस अभ्यास, जीवन कौशल्ये व ज्ञान मिळवून देणारी साधने प्रदान करतो. विविध कार्यशाळा आणि साप्ताहिक व प्रयोगात्मक सत्रांद्वारे आमचे कार्यक्रम शिक्षकांना हृदयापासून अनुभवाचा लाभ देतात व केंद्रित बनण्यास मदत करतात.
These three days we are staying in this Inspire camp, the serene atmosphere itself is making us to be more peaceful.
Wholeheartedly how the profession of a teacher can be shifted to student oriented. That was very fantastic according to me.
We had different sessions in which various methods were taught, and they were so interesting that it makes classroom a dynamic place.
वर्तमान शिक्षण पद्धतीतील विद्यार्थी शालेय विषयांमध्ये नैपुण्य तर प्राप्त करतात, मात्र त्यासोबत त्यांना जीवन कौशल्ये आणि महत्त्वपूर्ण मानवीय नैतिक मूल्यांविषयी मार्गदर्शनाची आवश्यकता असते. आम्ही युनेस्कोने आखलेल्या महत्त्वपूर्ण मानवीय नैतिक मूल्यांवर आधारित एक पाठ्यक्रम द हार्टफुलनेस वे सादर करीत आहोत. हा पाठ्यक्रम अनुभवी शिक्षक, प्राध्यापक, शिक्षण क्षेत्रात पीएच डी प्राप्त केलेले शिक्षण तज्ज्ञ आणि मानसशास्त्रज्ञ यांच्या आंतरराष्ट्रीय टीमने विकसित केला आहे. या पाठ्यक्रमांतर्गत प्रत्येक इयत्तेसाठी दोन पुस्तिका आहेत. एक शिक्षकांकरिता पाठ्यक्रमाचे नियोजन आणि दुसरी विद्यार्थ्यांकरिता अभ्यास पुस्तिका. जसे जसे या हार्टफुलनेस वे पाठ्यक्रमाचे धडे शिकविले जातात आणि शिक्षक व विद्यार्थी त्या नैतिक मूल्यांना आत्मसात करीत जातात, तसा तसा त्यांच्या परस्पर संबंधांच्या गुणवत्तेचा विकास होऊ लागतो. परिणामी वर्गात आनंद आणि विश्वास निर्माण होतो. त्यामुळे शैक्षणिक आणि पाठ्यक्रमाव्यतिरिक्त इतर लक्ष्य साधण्यासाठी मदत होते.
We find the changes slow but steady. These changes are coming in. When I speak to the facilitators, I do get certain feedback in certain issues, especially certain classes like class eleventh or tenth, where there are problems. Those are also being sorted out thanks to these lesson plans. The children open up, the teachers are open to it.
दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आमचा हेल्प कार्यक्रम आहे. हेल्प म्हणजेच हार्टफुलनेस एक्सपिरियन्स लाईफ पोटेन्शियल, जीवनाच्या क्षमतेची हार्टफुलनेस अनुभूती. हार्टफुलनेस ध्यान साधनांसह जीवन कौशल्ये यांच्या एकत्रीकरणावर आधारित हा सोळा आठवड्यांचा सर्टिफिकेट कोर्स आहे.
ह्या कार्यक्रमामध्ये दर आठवड्याला एका तासाच्या सत्रात विविध विषयांवर व्हिडिओच्या माध्यमाने विद्यार्थी जीवनावश्यक कौशल्ये शिकतात. प्रत्येक सत्रात ध्यानाचा अनुभूतीपूर्ण सराव अंतर्भूत आहे. हार्टफुलनेस कार्यक्रमांविषयी अधिक माहितीसाठी आम्हाला education at heartfulness dot O R जीवर संपर्क करा किंवा आमची website education dot heartfulness dot O R G पहा. धन्यवाद.